सर्व गणेश भक्तांना येणाऱ्या सत्तावीस तारखेच्या गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हे बघा मंडळी, आज आम्ही जे डेकोरेशन केलं आहे त्या घरच्याच पूर्ण वस्तू ज्या घरात होत्या त्याच वस्तू या ठिकाणी घेऊन हे जे डेकोरेशन गणपती बाप्पाचं केलं आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ माझा बघायचा आहे. आणि खरोखर किती सुंदर आणि अगदी तेरा वर्षाचाच मुलगा माझा श्रीपाद आहे. तर तो घरी आला होता बैलपोळ्यासाठी. तर म्हटलं मम्मी आज काही शिल्लकचे कामं तू काढू नको आणि आज मी तुला खूप अशी मदत करून आज गणपतीचं डेकोरेशन मी बनवून ठेवतो, कारण त्याला संध्याकाळीच तिकडे मेकरला जायचं होतं. तर इकडे सुरू झाली आहे आमची गणपती बाप्पाच्या मखर बनवायची तयारी किंवा डेकोरेशन बनवायची तयारी. तर मी श्रीपादला म्हटलं की बाळा, गौरी गणपतीचा सण जेव्हा येईल तेव्हा सजावटीचं खूप आता उद्या परवा चिखलीला जाऊन भरपूर असं सामान आणायचं. पण तो म्हटला मम्मी जो घरात सामान आहे त्याचाच आपण या ठिकाणी उपयोग करू. तर जे हे पाईप होते नळ फिटिंगचे, तर ते पाईपच आम्ही या ठिकाणी घेतले आहे आणि चार डबे घेतले. त्या डब्यात थोडंसं सिमेंट नव्हतं आमच्याकडे, तरी पण थोडं थोडं त्याच्यात वाळू गिट्टी वगैरे घेऊन असं स्टँड या ठिकाणी उभं केला. आणि ते बघा थोडे हारं वगैरे घरातच होते. तर असं या ठिकाणी घरात ज्या ज्या वस्तू होत्या त्याच वस्तू वापरून अगदी इकडे अशी सजावटीची तयारी चालू आहे. खरोखर मुलांना खूप असा उत्साह असतो सणाचा आणि आता तर त्यांच्या आवडीचा गणपती बाप्पाचा सण येणार, तर खूपच छान असा मखर कसा बनेल अशी तयारी इकडे श्रीपादची चालू होती. आणि घरात कसं जे जे सामान होतं शोचं ते सामानच मी त्याला दिलं आणि काही याच्यात खरेदी वगैरे काही केली नव्हती. असं घरचं सामानच वापरून इकडे आमचं बघा किती सुंदर असा मखर बनवणं चालू आहे आणि त्याचीच पूर्ण या ठिकाणी आयडिया होती आणि मी तर थोडीफार त्याला फक्त या ठिकाणी मदत करत होते. तर सकाळपासून द म्हणजे दहा वाजेपर पासून तर दोन वाजेपर्यंत आम्ही हा मखर बनवला. आणि मधातच काही स्वयंपाकसुद्धा माझा चालू होता, कारण त्याला जेवून चार वाजताच तिकडे जायचं होतं. पप्पासुद्धा काही घरी नव्हते, पप्पा शेतात जायला होते. तर मी आणि श्रीपादनेच पूर्ण ही तयारी या ठिकाणी केली आहे. तर घरात जो नवरदेवाचा फेटा होता तर तोच या ठिकाणी घेतला आणि फेटाचा जो कपडा आहे तोच वरतून टाकला आणि स्टँड केला आहे. ते तुम्ही जर बघितलंच अगदी पायपाचा या ठिकाणी स्टँड केला आहे आणि खूप छान असं नीट या ठिकाणी दिसत होतं. त्याचे फे फेटाच मी या ठिकाणी वापरला आणि त्याचीच या ठिकाणी सजावट सुरू आहे. आणि थोडासा खाली असं जो थोडाफार असा डिझाईनचा कपडा होता, तो पण खाली गणपती बाप्पांना बसायसाठी थोडं तो कपडा घेतला आहे. आणि इकडे श्रीपादची सुरू आहे लाईटिंग फिटिंग करणं, कारण लाईटिंग बघा इतकं सुंदर आणि या ठिकाणी डोकं लावलं की मम्मी आपल्या घरी जर चहाचे ग्लास असतील तर ते दे. आणि चहाचे ग्लास घेऊन त्यांनी एक एक या ठिकाणी लाईट अगदी फिटिंग करून घेतला आहे. तर पूर्ण जी हे चहाचे ग्लास आहेत आणि एक इकडे पृष्ठक त्याने घेतलं आणि त्याच्यात त्या पृष्ठकामध्ये हे पूर्ण या ठिकाणी लाईट फिट केले आहे. तर बघा किती डोक्याचा वापर करून या ठिकाणी खरोखर त्याने वेगळंच या ठिकाणी एक गणपती बाप्पाच्या सजावटीसाठी बघा किती सुंदर हे लाईटिंगचं डेकोरेशन या ठिकाणी बनवलं आहे. तर खूप हुशार असा श्रीपाद आहे आमचा, पण बंड पण तितकाच आहे. अभ्यासात त्याला खूप कंटाळा येतो, पण असं या ठिकाणी खूप असं डोकं त्याचं बघा किती सुंदर या ठिकाणी चाललं. आणि अशी फिटिंग त्यांनी बघा एक एक इकडे लाईट घेऊन हा लाईट ग्लासमध्ये व्यवस्थित असा फिटिंग करून दिला. आणि याचं खूप असं कौतुक वाटत होतं की खरोखरच अगदी वेगळं डेकोरेशन या ठिकाणी श्रीपादनं बनवलं. आणि अशी खूप छान प्रकारे बघा किती सुंदर असं घरच्याच सामान घेऊन अगदी असा आम्ही हा गणपती बाप्पाचा मखर या ठिकाणी बनवला आहे. तर खरोखर मंडळी मुलांना किती आतुरता आता बाप्पाची लागली आहे, परंतु आता कसं मुलं गौरीला जेव्हा घरी येईल तेव्हा त्यांना या ठिकाणी आरती वगैरे घेतल्या जाईल, नाहीतर आम्हीच आता घरच्या घरी आई बाबा मी आणि आमचे घरचे चौघच जण आरती घेणार आहे. ते बघा श्रीपाद चालला आहे आता. तर अशा प्रकारे हे पूर्ण डेकोरेशन कसं वाटलं गणपती बाप्पाचं, अगदी घरच्याच वस्तू वापरून हे डेकोरेशन केलं आहे, तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि प्लीज प्लीज मला सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.